मनोज JARANGE PATIL यांच्या शांतता रॅलीची जय्यत तयारी सुरू असून पोवाड्याच्या माध्यमातून मराठ्यांचा इतिहास सादर केला जाणार आहे.
मराठा आरक्षण आणि कुणबीमध्ये सगळ्या सोयऱ्यांचा समावेश करावा या मागणीसाठी मराठा संघर्ष योद्धा मनोज JARANGE PATIL यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलनांतर्गत शांतता रॅलीच्या दुसऱ्या टप्प्याची सुरुवात बुधवारी 7 ऑगस्ट रोजी सोलापुरातून होणार असून या शांतता रॅलीसाठी JARANGE PATIL यांचे दुपारी 12 वाजता छत्रपती संभाजी महाराज चौकात आगमन होणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात येणार आहे. त्यानंतर तिथून ते रॅलीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन करणार आहेत. त्यानंतर तिथंच उभारण्यात आलेल्या भव्य व्यासपीठावरून ते मराठा समाज बांधवांना संबोधित करणार आहेत. दरम्यान सकाळपासून JARANGE PATIL यांचं आगमन होईपर्यंत शिवशाहीर यांची तोफ धडाडणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात अरविंद घोगरे हे शिवशाहीर विविध पोवाड्यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज तसंच मराठ्यांचा इतिहास सादर करणार आहेत. याशिवाय मनोज JARANGE PATIL यांच्या संघर्षाचीही कहाणी ते ऐकवणार आहेत. तसंच छत्रपती संभाजी महाराज चौकात सकाळच्या सत्रामध्ये सोलापूरचे तरुण शिवशाहीर यांचे पोवाडे ऐकायला मिळणार आहेत. सभेनंतर JARANGE PATIL हे आपल्या निवडक समर्थकांसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि अहिल्यादेवी होळकर आदी महामानवांना अभिवादन करणार आहेत. सोलापूरचे 4 हुतात्मे या महामानवांना अभिवादन देखील करण्यात येणार आहे. ही शांतता रॅली यशस्वी करण्यासाठी मराठा क्रांती मोर्चाचे अमोल शिंदे, दास शेळके, अनंत जाधव, रवी मोहिते, श्रीकांत घाडगे, शेखर फंड, विजय पोखरकर, महेश सावंत, बाळासाहेब गायकवाड, दिलीप कोल्हे, निलेश शिंदे आदी परिश्रम घेत आहेत.
7 तारखेला मराठा योद्धा मनोजदादा JARANGE PATIL हे शांतता रॅली आणि भव्य सभेसाठी सोलापुरात येणार आहे. गेली कित्येक वर्ष झालं मराठा समाजाला न्याय हक्क मिळावा, आरक्षण मिळावं याकरता अतिशय आवाज उठवणारे आमचे मनोजदादा JARANGE PATIL यांचा आवाज आता संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असताना सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा येणार आहे. त्यांच्या सभेची, त्यांच्या रॅलीची तयारी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. लाखोनी लोक सहभागी होणार आहेत. याआधी जिथं जिथं त्यांच्या रॅल्या झाल्या, सभा झाल्या, तिथं आपण सगळ्यांनी त्या अनुभवलेल्या आहेत. त्यामुळं सोलापूर जिल्हा हा सुद्धा अतिशय अग्रेसिव्ह असलेला समाज, मराठा समाज आहे इथला सुद्धा, आणि त्यामुळे इथली सभा सुद्धा तितकीच मोठी होणार आहे, रॅली सुद्धा तितकीच भव्य असणार आहे. त्या सगळ्याचं नियोजन आज पूर्ण मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून झालेलं आहे. बरेच हजारो कार्यकर्ते त्यासाठी राबतायत, मोठे पदाधिकारी राबतायत. यासाठी साऊंड सिस्टीमची व्यवस्था मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. 200 करणे आपण लावतोय, जेणेकरून शेवटच्या माणसापर्यंत मनोजदादांचा आवाज गेला पाहिजे. 20 LED screen आपण त्यासाठी लावतोय की जेणेकरून कुठेही बसला असेल माणसाला जर मनोज दादा दिसले पाहिजेत. या ह्याच्यानी 200 करणे, 20 स्क्रीन आणि शहराच्या मुख्य रस्त्यांना तिथं पाण्याची व्यवस्था, तिथं फूड पॉकेटची व्यवस्था, हे 1 लाख पाण्याच्या बॉटल्स आपण वाटतोय. हे जरी लाख वाटत असलं तरी संख्या येणारी खूप मोठी आहे. त्यामुळं माझं अजूनही लोकांना आव्हान आहे की लोकांनी सुद्धा येताना आपल्या घरून काहीतरी एखादी पाण्याची बॉटल, दोन चपात्या भाकरी बांधून घेऊन आलं पाहिजे आणि जेणेकरून ह्या सगळ्या यंत्रणेमध्ये सुद्धा त्यांचा हातभार असला पाहिजे.